नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हे तर आम्ही नेहमीच सांगतो. पण एक आवर्जून थोडीशी वेगळी गोष्ट आज व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगतो आहे. मी जेव्हा सरळ एखादा विषय सुरू करायचो आणि मग मला कॉमेंट यायचे की तुम्ही स्वतःचं नावही सांगत नाही, नमस्कार म्हणत नाही, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हणत नाही, असे जे थोडंसं शहाणपणा शिकवणारे लोक असतात ना, त्याच्यापैकी ज्यांची प्रामाणिक भावना आहे ती मी समजू शकतो, त्याच्यामध्ये काही वाद नाही. पण हे जे उंटावरचे शहाणे असतात ते नुसतं सांगतात तर नंतर गायब होतात. किंवा काही विषयांच्या बाबतीत तुम्ही या विषयावर का बोलत नाही, बाकीचं खूप झालं, शेतकऱ्याच्या आत्महत्यावरती बोला, आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती जेव्हा Video केला तेव्हा त्याला बिलकुल व्ह्युअर्स मिळत नाही. बाकीच्या काही सकारात्मक गोष्टीच्या बाबतीत बोला, विकासाच्या बाबतीत बोला, हे म्हणजे कसं झालं, ते पॉलिटिकल सारखं झालं. म्हणजे मोदी याच्यावर कधी बोलणार, म्हणजे मोदी चौदा पासून आजपर्यंत तुम्ही कुठलंही भाषण काढून बघा, मोदी चुकूनही धार्मिक विषयाला हात घालत नाहीत. धोरण आहे त्यांचं ते, ते सगळं विकासाच्या बाबतीत बोलतात आणि हे सगळे बोंबा मारताना त्याच्या म्हणजे विरुद्ध बोलतात. किंवा दुसरे काही विषय तुम्ही कसे घेत नाहीत म्हणून सांगणारे जे असतात ना, ते तो विषय घेतल्याच्या नंतर तिथे येत नाहीत. म्हणून माझी नवीन वर्षामध्ये या उंटावरच्या शहाण्यांना हात जोडून विनंती आहे की असला शहाणपणा आम्हाला शिकवू नका. प्रामाणिकपणे तुमच्यापैकी जे जे काही कोणी सूचना करतात त्या सगळ्या आम्हाला, म्हणजे मी तर नेहमी स्वीकारतो, त्याच्यावरती होईल तेव्हा कॉमेंटही करतो. जवळजवळ सगळ्या सूचना मी खालच्या बघतो कॉमेंट केलेल्या. त्यामुळे माझी ही एक विनंती आहे. आणि दुसरी एक गोष्ट की काही विषयावरती परत परत Video का करता असं सांगितलं जातं. आता जेव्हा ते विषय समोर येतात तेव्हा Video करावे लागतात. ह्या सगळा अजेंडा काही आम्ही आमच्या मनानं ठरवलेला आहे असं नाही. समाजामध्ये आजूबाजूला जे राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामधल्या घटना घडतात, जे विषय समोर येतात त्याच्यावरती Video आम्ही केले जातात. ह्याच्यामध्ये काही फार वेगळं आहे असं नाही. आता आजच्या विषयाला सुरुवात करतो. आताचा जो विषय आहे परत तसंच, तुम्ही कशासाठी राहुल गांधी आणि Congress आणि त्याच्या बाबतीत बोलता. बेळगावला महात्मा गांधी जेव्हा Congress चे अध्यक्ष झाले होते आणि ते अधिवेशन जर बरोबर शंभर वर्षापूर्वी बेळगावला भरलं होतं, त्याचीच आठवण म्हणून आता Congress चं एक अधिवेशन बेळगावला भरलेलं आहे. चांगली गोष्ट. आणि नेमकं त्या अधिवेशनामध्ये महात्मा गांधीचं चित्र आणि भारताचा फोटो असं एक ट्विट केलं गेलेलं आहे, त्याच्यामध्ये त्या भारताच्या नकाशामध्ये काश्मीरच दाखवलेलं नाही. आता त्यांनी ते ट्विट डिलीट केलं आणि आम्हालाही काही उत्साह नाही की भारताचा असा छिन्न बिछिन्न झालेला नकाशा सगळीकडे दाखवावा म्हणून, म्हणून मी तुमच्या समोर दाखवत नाही. ही काय मानसिकता आहे म्हणून हा आजचा Video करावा लागतो आहे. कुणाला असं वाटू शकेल की चूक होऊन जाते, माझा आरोपच तो आहे की अशा पद्धतीची चूक आणि तीही नेहमी नेहमी का होते.
मी तुम्हाला परत सांगतो की जे इंग्रजी आणि हिंदीमध्ये फार चांगलं ह्या विषयावरती सविस्तर असे गेल्या दोन तीन दिवसामध्ये Video झाले, तुम्ही ते जरूर बघा. म्हणजे हे काही आत्ताच्या अधिवेशनामध्ये चुकून झाले असं नाही, सातत्यानं Congress कडून भारताचा असा छिन्न विच्छिन्न केला गेलेला नकाशा वापरला गेलेला आहे. म्हणजे जो आरोप आम्ही करतो आहोत हा राजकीय पातळीवरचा नाहीये. परदेशामध्ये जाऊन जेव्हा राजीव राहुल गांधी वारंवार भारताच्या लोकशाहीवरती शिंतोडे उडवतात, लोकशाही खतरे में, लोकशाही मेली, हुकुमशाही आलेली आहे, अदानी अंबानी सारख्या उद्योजकांवरती वारंवार बोंबा मारतात त्यांच्या नावानं, ईव्हीएम वरती आरोप करतात, निवडणूक प्रक्रियेवरती आरोप करतात, सगळी व्यवस्थाच कशी सत्ताधाऱ्यांनी काबीज करून टाकलेली हे सांगतात. ह्याच्यातला एक राजकीय भाग मी समजू शकतो आणि तो बाजूला ठेवतो, पण हे करत असताना तुम्ही देशविरोधी अशी जी एक काही मानसिकता आहे ती तयार करायला, ही कशामुळं, ही विकृती का आहे, कशासाठी तुम्ही काश्मीरचा असा नकाशा वापरता? तुम्हाला हा जो सगळा विषय आहे तीनशे सत्तर हटल्याच्या नंतर आता पाच वर्ष पूर्ण झालेले आहेत. दोन हजार एकोणीसची गोष्ट आहे, ऑगस्ट दोन हजार एकोणीस, पाच वर्ष उलटून गेले. त्याच्यानंतर एक लोकसभेची निवडणूक झाली, कितीतरी राज्यांमध्ये निवडणुका झाल्या, फार मोठ्या प्रमाणात जनतेनं आपण भाजपच्याच पाठीशी कसं आहोत हे दाखवून दिलं प्रत्यक्ष मतदानातून. काश्मीरमध्ये सुद्धा निवडणुका झाल्या, त्याही शांततेमध्ये पार पडल्या. सगळ्यात जास्त मतं टक्केवारी भाजपला मिळालेली आहे काश्मीरमध्ये, लक्षात घ्या. एक नंबरचा पक्ष आहे भाजप तिथं. जम्मूमध्ये सगळ्यात जागा मिळाल्या, फक्त काश्मीरमधल्या जागा कमी झाल्या आणि त्याच्यामुळे नॅशनल कॉन्फरन्सचं सरकार आलं. आणि तरी एवढं सगळं झाल्याच्या नंतर तुम्ही अशा पद्धतीची विकृती दाखवता, आक्षेप इथं आहे. किंवा सियाचीनचा जो भाग आहे तो दाखवायचा नाही, किंवा अरुणाचलचा काही भाग आहे तो चीनकडे कसा गेला, जो चीन दावा करतो तो दाखवायचा. मध्ये एक काय चर्चा सुरू केली होती की भूटान आणि त्याच्यानंतर इकडे नेपाळ, म्हणजे ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने ह्यांनी भारताचा भाग आपल्याकडे घेतलेला आहे हे हेच उत्साहानं सांगायला लागले. म्हणजे ही जी एक मानसिकता आहे की ज्या देशामध्ये गेले दहा वर्ष जे सरकार आहे, आता साडेदहा वर्ष व्हायला लागले, या सरकारच्या विरोधात सातत्यानं, म्हणजे जे सरकार एक दोन तीन सलग तीन वेळा जनतेने निवडून दिलेलं सरकार आहे, भाजपची जी मतं एकूण दोन हजार एकोणीस मध्ये होती, दोन हजार चौदा मध्ये होती, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जी वाढ झाली ती एकोणीस मध्ये वाढ झाली, आताही मतांमध्ये वाढच झालेली आहे. शांततेच्या मार्गाने हे मतदान झालेलं आहे. आणि तरीही सांगणार की भारतामध्ये हुकुमशाही आलेली, संविधान खतरे में आहे, सगळ्या संस्था कशा ताब्यात घेतल्या गेलेल्या आहेत. पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झाल्याच्या नंतर ज्या अतिशय घाणेरड्या पद्धतीनं पुरोगाम्यांनी त्यांना श्रद्धांजली वाहत असताना काहीच कारण नसताना मोदींना पण शिव्या देऊन घेतल्या, मोदींवरती पण शिंतोडे उडून टाकले. हे कसली मानसिकता आहे? Congress ने हा जो नकाशा दाखवलाय तेवढ्यापुरती गोष्ट नाहीये. भारत तेरे तुकडे होंगे इंशाअल्लाह इंशाअल्लाह ज्याच्यावरती आरोप आहे, त्या कन्हैया कुमारला तुम्ही तिकीट देता. आधी डाव्याने तिकीट दिलं, तिथं पराभव झाला. यांनी तिकीट दिलं Delhi ला, पराभव झाला. इतकी गोष्ट नाही, त्याच्यामुळे Congress पक्षामध्येच फूट पडली. Congress चे बरेचसे नेते तेव्हा निघून गेले Congress सोडून. का? आम आदमी पक्षामुळे नाही गेले निघून, भाजपच्या कुठल्या याच्यामुळे नाही गेले निघून. अंतर्गत पातळीवरती तुम्ही अशा देशद्रोह्यांच्या पाठीशी उभं राहणार असेल तर आम्ही कसं काय पक्षात राहायचं आणि काम करायचं? जनतेने तुम्हाला नव्याण्णव इतके खासदार निवडून दिलेले आहेत, तुम्हाला विरोधी पक्ष नेतेपदाचा अधिकृत दर्जा प्राप्त झालेला आहे, तुम्हाला एक चांगली भूमिका निभवायची संधी दिलेली आहे आणि ती सोडून तुम्ही अशा पद्धतीची विकृती दाखवता परत परत. आक्षेप इथे आहे. आणि ही काही एखादी अशी हॉट घटना नाहीये की लगेच त्याच्यावरती रिॲक्शन द्यावी आणि चर्चा करावी. मी शांतपणेच विचारतो, याच्या आधी सुद्धा, म्हणून ती जी यादीच वाचली राहुल शिवशंकर सारख्या पत्रकारांनी की कशा पद्धतीने यापूर्वी सुद्धा भारताच्या नकाशाच्या बाबतीमध्ये Congress नीच कशी छेडछाड केलेली आहे, त्याच्यावरची ही उसंतवाणी. बेळगावीमध्ये काँग्रेसी तमाशा, भारत नकाशा छिन्न भिन्न, पीओके गाळले आणि सियाचीन कशाचीही खूण ओळखाती, देशाचे तुकडे कोणतीही वृत्ती घातक प्रवृत्ती देशद्रोही, काश्मीर देशाचा अभिन्न हा हिस्सा विघटन किस्सा कशासाठी, दक्षिण उत्तर वेगळा ईशान्य फोडाफोडी मान्य Congress ींना, भारत जोडोची नौटंकी केवळ फुटीरता बळ आतंकींना, कांत म्हणे जाणा काँग्रेसी धोरण एकता मरण भारताचे, एकता मरण भारताचे. भारताची जी अशी विभागणी की ज्याच्यामध्ये काश्मीर वेगळा, आता खलिस्तान्यांना तुम्ही फुकटचं बळ देऊन ठेवलेलं आहे, किंवा डी एम के चे नेते जेव्हा सरधोपटपणे दक्षिण आणि उत्तर असा भेद करतात किंवा ईशान्य भारत पूर्णपणे कसा तोडून टाकायच्या गोष्टी करतात, हे का चालतं वारंवार? भारत हा कसा काय मुसलमानांनी राहावा असा देश उरला नाही, अशा लोकांना तुम्ही प्रसिद्धी देणार. अरे जर एवढं होतं तुम्ही तर राहिले कशासाठी गेले? सत्तर पंच्याहत्तर वर्षात गेले का नाही तिकडं? बाळासाहेब ठाकरे म्हणायचे ना, जा ना तिकडे, आणि त्याचा तेव्हा ह्या सगळ्या पुरोगाम्यांना राग यायचा. अरे खरंच जा ना तिकडं. भारतातले हे सगळे जे काही पुरोगामी आहेत, जे सगळे हे अस्वस्थ आत्मे आहेत, ते भारत सोडून दुसरीकडे जात का नाहीत? म्हणजे ह्याच्यातूनच हे सिद्ध होतं की तुम्ही हे सगळं ढोंग करतात, प्रत्यक्षात तुम्हाला इथलं सगळी शांतता, इथले सगळे फायदे, इथली सगळी लोकशाही, इथली सगळी कायदा आणि प्रशासनाची व्यवस्था, हे सगळं माहिती आहे तुम्हाला. हे सगळं सगळ्या जगभरात चांगले म्हणून तर तुम्ही इथं राहता. आताही Congress ने हे जे घाणेरडं ट्विट केलेलं आहे ते कुठं केलेलं आहे? बेळगावमध्ये.
बेळगावी कुठं आहे? कर्नाटकमध्ये. कर्नाटकमध्ये लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे ना, तुम्ही ईव्हीएमच्या नावानं बोंबा मारता, तुम्हाला लाज सुद्धा वाटत नाही की ज्या ईव्हीएमच्या माध्यमातून तुमचं सरकार सत्तेवरती आलेलं आहे, स्पष्ट बहुमताने कोणाच्या पाठिंब्याची गरज नाहीये, त्या कर्नाटकामध्ये तुम्ही अशा पद्धतीचे विकृत चाळे करता. म्हणजे तुम्हाला स्वतःला जेव्हा विजय प्राप्त होतो तेव्हा ईव्हीएम आणि बाकीचं काही नसतं, आणि Maharashtra आणि हरियाणामध्ये पराभव झाला की लगेच बोंबा बोंब सुरू होती सगळी. पक्षीय पातळीवरती विरोध असणं, टोकाचा विरोध असणं किंवा ती पण विकृती मी बाजूला ठेवतो, जर असलीच तर तुम्ही काय करायचं ते करा, शिव्या घाला. पण जेव्हा अशा पद्धतीनं तुम्ही देशाची एकता आणि अखंडता, देशाची लोकशाही, देशाचं संविधान, न्यायव्यवस्था, हे जे सगळं जे आपण गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने जतन केलेले, वाढवले, ह्याला काही कुठलं एक माणूस जबाबदार नाहीये. सगळ्यांनी मिळून सगळ्या एकशे चाळीस कोटी भारतीयांना मी याचं श्रेय देतो. हे फक्त हे जे मुठभर विकृत आहेत ना की जे बोंबा मारतात, भारताची परिस्थिती कशी वाईट आहे, दोन हजार चौदा नंतर भारत कसा बुडाला येते, त्यांच्यावरती आक्षेप आहे. ते ट्विट डिलीट केलं, काँग्रेसींना सुबुद्धी झाली, पुढं पण सुबुद्धी होऊन अशा पद्धतीच्या विकृतींना काँग्रेसी चौकटीमध्ये थारा न मिळो अशी अपेक्षा करतो. इथेच थांबूयात. धन्यवाद.